नांदेड येथे सामाजिक न्याय दिन मोठ्या उत्साहाने साजरा. सविस्तर बातमी अशी की आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेडच्या वतीने समता दिंडी मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. यावेळी समाज कल्याण विभागामार्फत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या दिंडीमध्ये विद्यार्थ्यांसह विविध विभागातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज स्टार्ट करायचं.
हा, बोला सर, काय सांगाल?
आज राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती समाज कल्याण विभाग नांदेडच्या वतीने आज मोठ्या उत्साहात आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने राजर्षी शाहू महाराज या जयंतीच्या निमित्ताने आपले लोकप्रिय आमदार सन्माननीय बालाजीराव कल्याणकर साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी स्वतः महात्मा फुले पुतळ्याजवळून आमच्या संधी समता दिंडीमध्ये सहभाग घेऊन स्वतः पायी चालत राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्यापर्यंत आले, त्याबद्दल त्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व नागरिकांना राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आज आपण जयंतीच्या निमित्ताने आमच्या सर्व वसतिगृहामध्ये निबंध स्पर्धा, क्रीडा स्पर्धा अशा विविध स्पर्धा आम्ही आयोजित केलेल्या आहेत. मुख्य कार्यक्रम आपला सामाजिक न्याय भवनामध्ये अकरा वाजता आपण ठेवलेला आहे. त्या ठिकाणी प्रमुख वक्ते म्हणून आपल्या यशवंत कॉलेजचे प्राध्यापक सन्माननीय देशमुख सर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व नागरिकांना मी विनंती करतो की राजर्षी शाहू महाराजांनी ज्या योजना राबवलेल्या होत्या त्या योजना आम्ही समाज कल्याण विभागाच्या वतीने या ठिकाणी राबवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. वसतिगृहाचे जनक, शिष्यवृत्तीचे जनक, आरक्षणाचे जनक, सतीप्रथा बंद करण्याचे जनक या सर्व योजना राजर्षी शाहू महाराजांनी राबवलेल्या आहेत. त्या सर्व योजना आम्ही या ठिकाणी राबवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो आणि आमदार साहेबांच्या शुभेच्छा आमच्या पाठीशी आहेत. सर्व जनतेना विनंती करतो की आपल्या आजच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं आणि विशेषतः या समता दिंडीमध्ये आमच्या कॉलेजचे विद्यार्थी, एम एस डब्ल्यू कॉलेजचे विद्यार्थी, नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी आणि विविध शाळेतील विद्यार्थी आणि आमच्या सहाय्यक आयुक्त कार्यालयातील सर्व कर्मचारी, जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाचे सत्येंद्र आऊलवार साहेब तसेच त्यांचे कर्मचारी आणि विविध या जिल्ह्यातील शहरातील नागरिक सर्वजण उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे सहाय्यक आयुक्त समाज कल्याणच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
पूर्ण भारत नमन करतोय, त्यांच्या कार्याला आठवण करतो आहे. एक विधायक म्हणून आपण काय सांगाल सर आज?
आज आपल्या नांदेडमध्ये जे आरक्षणचे आरक्षणचे जे जनक आहेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने शाहू महाराज आणि महात्मा फुले, ज्योतिबा फुले यांच्या स्मारकापासून छत्रपती शाहू महाराज यांच्या स्मारकापर्यंत आज समाज कल्याण न्याय विभाग आणि समाज कल्याण विशेष विभाग असे सर्व या कार्यक्रमाला जयंती निमित्ताने जे उपस्थित सहाय्यक आयुक्त मेनगिरे सर, जिल्हा परिषदचे आऊलवर सर आणि सर्व पदाधिकारी, सर्व मित्रमंडळी, सर्व कर्मचारी, माता भगिनी, मित्रमंडळी सर्वांना जय महाराज करतो. आणि आज छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि छत्रपती शाहू महाराज हे आरक्षणचे जनक आणि गोरगरिबाचे एक जनक आहेत. यांनी जे यांच्या संस्थेमार्फत यांच्या यांच्यामार्फत जे गोरगरिबासाठी जे योजना राबविल्या, वसतिगृह, अलग अलग वसतिगृह आणि शिक्षणाचं जे प्रवृत्त केलं शाहू महाराजांनी, त्याबद्दल मी सर्व जयंती निमित्ताने सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि सर्वांचं कौतुक करतो या निमित्ताने की आज जे पायदिंडी, समता दिंडी ही आयोजित केली याच्याबद्दल सर्व आयोजकाचं बी कौतुक करून त्यांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.